Kolhapur Ratnagiri राष्ट्रीय महामार्गाचं काम सध्या सुरू असून या मार्गावर panhala तालुक्यातील नावली देवाळे या दोन्ही गावांच्या मधून रस्त्याची निर्मिती होतीये. मात्र देवाळे ते नावली गावांसाठी उड्डाणपूल किंवा भुयारी बोगदा नसल्यामुळं दोन्ही गावातील नागरिकांना ये जा करणं अशक्य होणार आहे. याबाबत प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी रास्ता रोको करण्याचा निर्णय नावली ग्रामस्थांनी घेतला होता. दरम्यान या ठिकाणी बोगदा किंवा उड्डाणपुलाचं नियोजन करण्यात येईल असं आश्वासन प्रशासनानं दिलं, त्यामुळे रास्ता रोको मागे घेण्यात आला. Kolhapur रत्नागिरी या राष्ट्रीय महामार्गाचं काम सध्या सुरू असून त्यासाठी panhala तालुक्यातील नावली देवाळे या दोन्ही गावांच्या मधून महामार्गाची निर्मिती होतीये. त्यामुळे देवाळे आणि नावली गावातील नागरिकांसाठी रस्ताच उपलब्ध नाही. देवाळे गावात शासन मान्यता प्राप्त प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा असून नावली आणि त्यावरील भागात असणाऱ्या वाड्या वस्त्यांवरील गोरगरीब तसंच शेतकरी कुटुंबातील मुलं शिक्षणासाठी देवाळेत येतात. त्यामुळे भारतीय राष्ट्रीय राज्यमार्ग प्राधिकरण विभागानं त्या ठिकाणी उड्डाणपूल किंवा बोगदा बांधावा अशी मागणी राष्ट्रीय बहुजन महासंघानं केली होती. मात्र त्याकडं प्रशासनानं दुर्लक्ष केलंय. त्यामुळे Kolhapur रत्नागिरी महामार्गावर नावली इथं रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला होता. मात्र आंदोलनकर्त्यांच्या मागणीप्रमाणे या ठिकाणी उड्डाणपूल किंवा भुयारी मार्ग व्हावा यासाठी आवश्यक तो प्रस्ताव कार्यालयाकडे पाठवू असं सहाय्यक व्यवस्थापक गोविंद भैरवा यांनी सांगितलं. त्यानंतर आजचं रास्ता रोको आंदोलन स्थगित करत असल्याचं राष्ट्रीय बहुजन महासंघाचे संस्थापक अध्यक्ष राजीव सोरटे यांनी सांगितलं.
जोपर्यंत ह्या रस्त्याला वरती जे पूल होत नाही किंवा बोगदा मार्गाची निर्मिती होत नाही तोपर्यंत पूर्व 100 मीटर आणि पश्चिम 100 मीटर panhala सेंटर रस्ता धरून हे काम ते बोगदा किंवा पूल झाल्यानंतर करा अशा पद्धतीची मागणी आम्ही ठेवलेली आहे त्यांच्यासमोर. त्या पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे, त्या पद्धतीचं निवेदन त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा आम्हाला प्राधिकरण विभागाकडून आम्हाला पत्र दिलेलं आहे की आम्ही हे लवकरात लवकर पूर्ण करतो. याच्यासाठी हे आज आंदोलन मी स्थगित करतो आहे आणि पोलीस प्रशासन व प्राधिकरण विभागाचा मी आभारी आहे.
आंदोलनस्थळी कोडोली, panhala आणि शाहूवाडी पोलीस ठाण्याच्या वतीनं मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी महासंघाचे panhala तालुका वाहतूक अध्यक्ष संजय विभूते, देवाळचे सरपंच VL Thorat, Kabir Mujawar, Sarika Thorat, Kavita Vibhute, Lakhan Kamble, Pralhad Kamble, Devendra Sutar यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.